नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मूर्तिशाळांमध्ये देवीच्या साज शृंगाराची लगबग. पेणमधून देवीच्या दहा हजार मूर्ती परदेशात रवाना. नवरात्र उत्सव शांततेत साजरा करा, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचे आवाहन. खाद्य पुरवठादार कंपन्यांच्या मनमानीविरुद्ध रायगड पोल्ट्री व्यावसायिकांची पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात बैठक. नवरात्र उत्सवाची तयारी सर्वत्र सुरू असून कार्यशाळांमध्ये देवीच्या मूर्ती साकारण्याची साज शृंगारासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे. पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्तीही साकारण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्तीही जगभर प्रसिद्ध आहेत. तीन ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून मूर्तीचे रंगकाम, साज शृंगार, जरीखड्यांचे काम सुरू आहे. जवळपास आठ हजारांहून अधिक मूर्ती परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासाराळी, कौंडाळतळे, कुंभाराळी, फणसडोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेत येथील कारखान्यांमध्ये दोन फुटांपासून पाच ते सहा फुटांपर्यंत मूर्ती बनवल्या जात आहेत. मूर्तींचे नाजूक सुबक काम करताना कारागिरांना विशेषतः लक्ष केंद्रित करावे लागते. गणेश मूर्तींपेक्षा देवीच्या मूर्ती साकारण्यास जास्त वेळ लागतो. देवींच्या मूर्तीचे काम कितीही नाजूक आणि अवघड असले तरी पेणच्या कलात्मक गुणांमधून मूर्तिकारांची अदाकारी दिसून येते. पेणमधील देवींच्या काही कच्च्या मूर्ती Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok आदी देशांत गणेश मूर्तीबरोबरच रवाना झाल्या आहेत. त्यामुळे गणेश मूर्तीबरोबरच देवीच्या मूर्तींनाही मागणी वाढली आहे. यंदा साधारणपणे आठ ते दहा हजार मूर्ती परदेशात रवाना झाल्या असून आठ फुटाच्या मूर्तींना तीस ते पस्तीस हजार रुपये मोजावे लागतात. गणेश मूर्तींप्रमाणे पेणमधील देवींच्या मूर्तींनाही परदेशात मोठी मागणी आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Navratra उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील पोलीस पाटलांना नवरात्र उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन करून सूचना देण्यात आल्या. नवरात्र उत्सवामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफिती प्रसारित करू नये याबाबत मंडळांनी दक्षता घ्यावी.
स्वयंसेवक नेमावेत, अशा विविध सूचना यावेळी करण्यात आल्या. उत्सव साजरे करा, मात्र पर्यावरणपूरक, शांततेने आणि शासनाच्या नियमांचे पालन करून करा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. Dattatray Shedge, Sanvad Marathi live, Khalapur. Poultry company आणि खाद्य पुरवठादार यांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाले असून अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगवर खाद्यातील अन्न घटक नमूद करण्यात शासनाने बंधनकारक केले आहे. या निर्णयाला दोन महिने उलटून गेले तरी खाद्य पुरवठा कंपन्यांकडून ते छापले जात नाही. याबाबतचा जाब बैठकीत विचारण्यात आला. तसेच पोल्ट्री कंपनी आणि शेतकरी यांच्यात जो सामंजस्य करार केला जातो, या कराराचा नमुना शासनाने ठरवून दिलाय. त्या नमुन्यात करार व्हावा यासाठी शेतकरी आग्रही होते. या बैठकीला महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे सचिव विलास साळवी, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष कोकण विभाग दीपक पाटील, जिल्हा संचालक मनोज तासगावकर, पेण तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, अलिबाग तालुका अध्यक्ष अनिकेत पाटील, पाली सुधागड अध्यक्ष निखिल ढोकळे, खालापूर संचालक चंद्रहास बांदल, संचालक राजेश पाटील, शंकर तांबोळी, प्रकाश पाटील आणि असंख्य पदाधिकारी तसेच पशुसंवर्धन विभागातील प्रमुख अधिकारी, कंपनी प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.